महाराष्ट्राच्या मातीत अनेक स्थानिक दैवत जन्म घेतात, जी कालोघात ग्रामीण लोकांच्या श्रद्धेचा आधार बनतात. त्यापैकी एक आहे म्हसोबा, ज्याला म्हसोबा, म्हास्कोबा, म्हातोबा किंवा बापूजी बुवा अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. म्हसोबा म्हणजे म्हैसांचा वडील, म्हास म्हणजे म्हैस आणि बा म्हणजे वडील असं त्याच्या नावाचं अर्धगर्भ रूप आहे. शेतकरी, गुराखी, कुटकामगार आणि ग्रामीण जनतेमध्ये त्याची उपासना संरक्षण दैवत म्हणून केली जाते. गावात कोणताही नैसर्गिक आपत्तीचा धोका असो की काळी जादू किंवा मग शत्रूचं संकट असो, म्हसोबा ही एक विश्वासाची भिंत असते. या देवाची मूर्ती काही वेळा उच्च डोंगरी दगडातून तर कधी एक गोलसर पिवळसर दगड असतो ज्यावर मुख नसतं किंवा काही वेळा सोन्याचं मुख लावलेलं असतं. या दैवताचं वैशिष्ट्य म्हणजे तो मुख्य प्रवाही हिंदू देवतांप्रमाणे स्पष्ट मूर्ती रूपात न पूजला जात, तर एक विशिष्ट प्रतिकात्मक प्रतिमेच्या माध्यमातून त्याचं पूजन केलं जातं. अनेक ठिकाणी वार्षिक मेळावे, सण आणि काही भागात आजही पशु बलिदानाच्या प्रथा म्हसोबाच्या नावाने सुरू असतात असं म्हटलं जातं. ग्रामीण भागात म्हसोबा हा शेतकऱ्यांचा रक्षक, क्षेत्रफाळ आणि संकटसमयी तारणारा देव मानला जातो. इतिहासात किंवा मुख्य हिंदू पुराणांमध्ये म्हसोबाचा थेट उल्लेख फारसा आढळत नाही. त्यामुळं अनेक विद्वान आणि संशोधक विविध दृष्टिकोनातून त्यांच्या उत्पत्तीचं विश्लेषण करतात. काही लोक त्याला भगवान शिवाचं स्थानिक रूप मानतात. विशेष करून इंडस व्हॅली सभ्यतेतील प्राचीन पशुपतीच्या मूर्तीशी त्याची तुलना केली जाते. काही लोकांच्या मते म्हसोबा म्हणजे महिषासुराचं लोकदैवत रूप, ज्याला देवी दुर्गेने मारलं होतं, पण इथल्या लोकपरंपरेनुसार तो इथं पूजला जातो. दक्षिण भारतातील पोटू राजू नावाच्या दैवताशीही म्हसोबाची तुलना केली जाते, जो म्हैसांचा वडील समजला जातो आणि देवी रेणुकेचा भाऊ मानला जातो. काही अभ्यासक असंही सांगतात की म्हसोबा हे सती आसरांच्या समूहातील दैवताचं एक भ्रातर रूप आहे, जसं की या सात नदी देवतांच्या रक्षणासाठी पूजलं जाणारं एक शक्ती स्वरूप. यामागे एक तर्कही दिला जातो की हे दैवत स्थलांतर करणाऱ्या समुदायांनी त्यांच्या जनावरांचं रक्षण व्हावं यासाठी उमगवलंय आणि कालांतराने ते गावकुसाचं रक्षक बनलं. ग्रामीण जनजीवनात जिथं नैसर्गिक संकट नेहमीचा भाग असतात, तिथं म्हसोबा म्हणजे संरक्षणाचं, स्थैर्याचं आणि आशेचं प्रतीक ठरतं. यामुळे शेतकऱ्यांचा खरा रक्षक म्हसोबा ही संकल्पना केवळ भावनिक नाही, तर ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही महाराष्ट्राच्या ग्रामीण संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे.